नमस्कार। अटल मत न्यूज आपले सहर्ष स्वागत आहे छत्रपती संभाजीनगर येथे येणाऱ्या विजयादशमी निमित्त बुद्धनेणी परिसरात पंचेचाळीस वर्षांपासून सुरू असलेला महोत्सव यंदाही भव्य दिव्य पद्धतीने साजरा होणार आहे डॉक्टर <दोक्तर> बाबासाहेब आंबेडकरांनी अशोक विजयादशमीच्या दिवशी घेतलेल्या ऐतिहासिक धम्मदिक्षेच्या स्मरणार्थ संपूर्ण मराठवाड्यातून सुमारे सात ते दहा लाख उपासक उपासिका शुभ्र वस्त्र परिधान करून उपस्थित राहतात या महोत्सवाची सुरुवात धम्मध्वज फडकावून होईल भिक्कू संघाचे परित्राण पठण भोजनदान आणि दिवसभर चालणाऱ्या धम्मदेशना यात श्रीलंका थायलंड ब्रह्मदेश बुद्धगया येथील आंतरराष्ट्रीय भिक्कू विद्वान सहभागी होणार आहेत सांस्कृतिक कार्यक्रम गीते तसेच सामाजिक प्रबोधन पर उपक्रमांद्वारे बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञांचे पालन करण्याचा संकल्प यावेळी केला जाईल या कार्यक्रमाला छत्रपती संभाजी नगरातील मान्यवर अधिकारी एस पी साहेब महानगरपालिका आयुक्त आणि कलेक्टर उपस्थित राहणार आहे हजार वर्षापेक्षाही अधिक गुलामगिरीमध्ये पिचत पडलेल्या समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशोक विजयादिवसमीच्या दिवशी सीमोल्लंघन करून बौद्ध धर्माची दीक्षा दिली आज येणारी जी विजयादशमी आहे त्या विजयादशमीला संपूर्ण मराठवाडा प्रांतातून अशोक विजयादशमीचं स्मरण करण्यासाठी आणि बाबासाहेबांना धन्यवाद देण्यासाठी आणि बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञाचं पालन करण्यासाठी मोठ्या संख्येने बुद्धलेनी औरंगाबाद संभाजीनगर येथे दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठा महोत्सव साजरा होत असतो गेल्या पंचेचाळीस वर्षापासून सतत हा उपक्रम राबवत असल्यामुळे संपूर्ण मराठवाडा प्रांतातील उपासक उपासिका शुभ्र वस्त्रामध्ये लेणीवर कमीत कमी सात ते दहा लाखापर्यंत मोठ्या संख्येमध्ये उपासक उपासिका पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये बुद्ध लेणीवर येतात बुद्धलेणीवर सकाळपासूनच कार्यक्रमाची सुरुवात होते धम्मध्वजाचं ध्वजारोहण होतं त्यानंतर भिक्खू संघाचं लोक लोककल्याणासाठी त्यानंतर भिक्खू संघाचं भोजनदान आणि संपूर्ण दिवसभर स्टेजवर भिक्खू संघ बसून धम्मदेशना देतात या धम्मदेशण्यामध्ये श्रीलंका थायलंड ब्रह्मदेश बुद्धगया येथील मोठे मोठे भिक्षू विद्वान भिक्षू येऊन देशना देतात त्यानंतर या संपूर्ण मंडळीचं प्रबोधन करण्यासाठी काही सांस्कृतिक आणि गाण्यांचे गीतांचे कार्यक्रमाने लोकांचं प्रबोधन केलं जाते तद्वतद औरंगाबाद शहरातील मान्यवर एस पी साहेब महानगरपालिका आयुक्त कलेक्टर साहेब अशा लोकांना निमंत्रित करून तेही या ठिकाणी शुभेच्छा देतात तद्वत आमदार खासदार काही नगरसेवक आजी माजी ह्या सगळ्यांना या ठिकाणी निमंत्रित केले जाते आणि हे सर्व लोक शुभेच्छा देऊन बौद्ध जनतेचा उत्साह वाढवतात तर अशा प्रकारे अशोक विजयादशमी हा महोत्सव औरंगाबाद शहरातील बुद्ध नागपूरनंतर प्रचंड गर्दी उडणारा हे स्थळ आहे बुद्ध लेणी म्हटल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर आणि जगभर सुद्धा कीर्ती या बुद्ध लेणी पसरलेली आहे कारण अमेरिकेचे बौद्ध भिक्षू या ठिकाणी शिबीर करण्यासाठी शिबिर घेण्यासाठी आलेत जपान थायलंड तिबेट कोरिया लाओस बर्मा व्हिएतनाम या सगळ्या देशातील लोक या बुद्ध लेणीवर येऊन त्यांनी ह्या लेण्याचं दर्शन घेतलं आणि या ठिकाणी खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत तर आपल्या संपूर्ण चॅनलचं मी स्वागत करतो अभिनंदन करतो अशोक विजयादशमीची ही बातमी आपण लोकांपर्यंत पोहोचवत आहात खूप खूप धन्यवाद मंगल आशीर्वाद विजयादशमी निमित्त काय काय उपाययोजना आहेत केले विजयादशमीला खास कार्यक्रम का आहेत की भिक्खू संघाच्या धम्म देशना त्यानंतर काही मान्यवर जे काही कलेक्टर आहेत कमिश्नर आहेत आयुक्त आहेत या लोकांचं स्वागत आणि त्या लोकांचा, लोकांचा संदेश तहे हे महत्वाचे उपक्रम आहे आणि त्यानंतर जे काही विदेशी बौद्ध भिक्षू आहेत त्यांची धम्मादिश्णा होणार आहे